नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत. मी आता तिशीमधला तरुण, पण कामासाठी परगावी राहत होतो. मी एका कारखान्यामध्ये डिस्लरी विभागात केमिस्ट्री म्हणून काम करायचो. एक दिवशी झालं असं, मी भाडोकरू म्हणून राहत होतो. माझी रूम मालकीण नेहमी घरी असायची, ती एकटीच राहायची. त्या दिवशी पण ती घरी एकटीच होती. दुपारी मी कामावरून भूक लागले म्हणून घरी आलो होतो. घरी आल्यानंतर समजलं की मेसवाल्यांनी आज डबा आणला नव्हता. मेसवाला रोज मालकिनीच्या जेवणाचा डबा ठेवायचा, कारण की मी आणि माझ्या जोडीला असलेले माझे मित्र आम्ही कामावर होतो. मी दुपारीच घरी आलो होतो. त्यावेळेस मालकीनबाई आली. मी त्यांच्या घरी डबा मागाय गेल्यावर त्या म्हटल्या की आज तर डबाच नाही आणला, मला तर खूप भूक लागलेली. मी तसाच नाराज होऊन उपाशी रूमकडे जाऊ लागलो. थोड्या वेळाने मालकीनबाई आल्या आणि म्हटल्या की अरे आमच्यात चल जेवायला, आज मी एकटीच आहे आणि घरी कोणीच नाही. मी नको म्हणत होतो, तरी पण त्यांनी विनंती केली आणि त्यांच्या घरी मला जेवणासाठी दुपारी घेऊन गेल्या. पण ज्यावेळेस जेवण झालं त्यांनी मला घरी येऊन दिलं नाही. नक्की आमच्यामध्ये काय झालं आणि मालकिनीने नक्की माझ्यासोबत काय केलं ती सगळी कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच करा. चला तर मग कथेला सुरुवात करू. मित्रांनो, माझं नाव प्रशांत आहे. तसं माझं लग्न झालं नव्हतं. लग्नाच्या शोधात, मुलगीच्या शोधात मी होतो, पण काम तर करावंच लागत होतं. माझं शिक्षण चांगलं झालं होतं. आमच्या गावाच्या आसपास आणि जवळपास कारखाने आहेत साखरचे. सोलापूर जिल्ह्यातील मी राहणारा, त्यामुळे मी म्हटलं की इथेच कुठेतरी काम पाहावं. माझे मेहुणे म्हणजे माझे ताईच्या मालकांनी मला एका ठिकाणी काम शोधलं. कारखान्यात डिस्लरी विभागामध्ये एक केमिस्ट्री म्हणून माझी निवड त्यांनी केली होती. माझं तर शिक्षण त्याच्याच रिलेटेड झालं होतं. आणि ते म्हटले की तुला राहायला काय प्रॉब्लेम आहे? मी म्हटलं हो चालेल ना. माझे एक दोन मित्र पण तिथे होते, पण त्यांच्यासोबत माझं जमलं नाही, म्हणून मी दुसऱ्यासोबत राहायचं ठरवलं. तिथे मी अनोळखी होतो आणि राहायचं रविवार आणि सुट्टीच्या दिवशी घरी यायचं असं मी ठरवलं. घरापासून अगदी 30-40 किलोमीटर अंतर असेल. मग मी तिथेच राहायचं ठरलं, कारण की कधी कोणत्या शिफ्टमध्ये काम असेल सांगता येत नव्हतं. म्हणून मी तिथेच रूम घेऊन राहू लागलो. गावाकडे जास्त रूम भाडं नव्हतं. तिथे मी एक मेस पण लावली होती. मेसवाला रोज सकाळी आम्ही लवकर गेलो तर तो जेवणाच्या वेळी डब्बा आणून बाजूलाच घर मालकिनीचं घर होतं, तिथे डबे जेवणाचे ठेवत असायचा. त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय, मी राहत होतो, पण मी अजूनपर्यंत रूम मालकिनीला एवढं बोललो नव्हतो. मी खूपच लाजुळ्या स्वभावाचा आणि शांत असा तरुण आहे. मी जेवढं बोलेल तेवढंच मी उत्तर देतो. दिसायला मी देखणा होतो आणि नेहमीच मी व्यायाम केला होता, त्यामुळे मी शरीर पण अगदी धनधाकट आणि पिळदार असल्यामुळे सहज कोणी पण माझ्याकडे आकर्षित व्हायचं. पण मी कधी असं कोणाला वाईट नजरेतून पाहिलं नव्हतं. माझी घर मालकीण आणि तिच्यासोबत एक नातेवाईक कोण तिची आई किंवा इतर कोणी असेल ती राहायची. तिची मुलं शिक्षणासाठी बाहेरगावी हॉस्टेल असायची. मात्र माझं आणि तिचं एवढं कधीच बोलणं झालं नाही. त्या दिवशी मित्र मला म्हटला की अरे कुठे चाललाय? त्यावेळेस मित्र नुकताच कामावरून आला होता. मी मात्र रात्रपाळी करून रूमवर चाललो होतो. जाऊन 12ची सुट्टी झाली होती. पहाटे 4 ते 12 अशी माझी शिफ्ट होती. त्यामुळे मित्र म्हटला ही धर. त्याने माझ्याकडे चावी दिली आणि मी रूमवरती निघालो. रूमवरती आधी फ्रेश व्हायचं आणि जेवण करायचं असं माझं ठरलं होतं. मेसमधल्या त्या काकांचा नंबर माझ्याकडे नव्हता, त्यामुळे माझ्या मनातसुद्धा काहीच आलं नाही. समोर फक्त कधी अगदी पोटभर जेवतोय असंच झालं होतं. पहाटे कामाला गेल्यामुळे खूपच भूक लागली होती. मी रूमवरती आलो. घाईमध्ये मी लगेच माझे कामावरचे कपडे काढून ठेवले आणि लगेच आंघोळीला गेलो. सकाळ सकाळ थंड पाण्याने आंघोळ करावी लागत होती. बाहेरच नळ होता आणि आंघोळीला बाहेरच सोय होती. रूममध्ये पण आंघोळीची सोय होती, पण सगळीकडे पाणी होत असायचं. नंतर कोण पुसणार म्हणून मी बाहेरच्या नळावरतीच आंघोळ करू लागलो. मला माहिती नव्हतं की मला कोणीतरी पाहतंय. मी झालं आणि आंघोळ झाल्यानंतर पटकन माझे कपडे घातले, थोडासा मोबाईल पाहिला आणि जेवणासाठी उठलो. म्हणून मी माझ्या रूम मालकिनीकडे गेलो आणि त्यांना आवाज दिला. त्या घरातून बाहेर आल्या आणि मी म्हटलं की जेवणाची टिफिन आली ना माझी? त्यावेळेस त्या म्हटल्या की नाही, कोणीच आलं नाही. मी म्हटलं अहो ते काका तुमच्या तर जेवणाचा डबा ठेवतेत ना? त्यावेळेस त्या म्हटल्या की हो ठेवतेत, पण आज मात्र ते आलेच नाहीत, काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल. हे पाहून मी खूपच नाराज झालो. मी म्हटलं की बरं असू द्या. माझा चेहरा नाराज आणि निराश होता. मी तसाच अगदी घराकडे त्या रूमकडे गेलो आणि येऊन बसलो. मित्राला फोन केला. त्यावेळेस मित्राने म्हटला की ते काका मात्र आज आले नाहीत, त्यांच्या घरी काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे आणि त्यामुळेच ते आज आले नाहीत, संध्याकाळी येतील. पण आता मी कसं सांगू? मला मात्र खूपच भूक लागली होती. बाहेर कुठे मी जाऊ शकत नव्हतो. मला इकडचं काही माहीत नव्हतं आणि इथून गाव थोडंसं लांबच होतं. माझ्यामध्ये चालत जाण्याची काहीच ताकद उरली नव्हती. तर मी काय करू? तसंच मी झोपायचं ठरवलं. संध्याकाळीच कधी डबा येईल तेव्हाच.
अचानक दरवाजा वाजला आणि कोणीतरी रूममध्ये आल्यासारखं मला जाणवलं की नक्की कोण होतं म्हणून मी उठलो तर माझी रूम मालकीण होती. तिचं नाव नंदिनी होतं. मी लाजलो आणि त्या कशा काय रूममध्ये आल्या मी विचार करू लागलो. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की तुम्हाला भूक लागली असेल ना? मी सुरुवातीला नाहीच म्हटलं, तर मी म्हटलं की हो. नंतर त्या म्हटल्या की चला मग माझ्या घरी जेवायला, मी जास्त स्वयंपाक केला, पण रूममध्ये कोणीच नाही माझ्या घरी, असंही जेवण शिल्लकच राहील खूप, तुम्ही आला तर बरा होचाल, असं त्या मला म्हटल्या. मी लाजत होतो. कधी मी कोणाच्या घरी अगदी पाणीसुद्धा पेलं नव्हतं, कधी कोणाच्या घरी जेवायला कसं जाणार? त्यावेळेस त्या मला म्हटल्या की चला ना माझ्याकडे. मी नको म्हणत होतो, पण त्यांनी खूप विनंती केली. आता जेवणाच्या आणि भुकेच्या पुढे कोणाला काही समजतं. मी लगेच मग जाऊ लागलो त्यांच्या पाठीमागे. त्या गेल्या होत्या. पहिल्यांदाच मी त्यांच्या घरात पाऊल ठेवलं होतं, कारण की असं मी कधीच कोणाच्या घरी गेलो नव्हतो. त्यांच्या घरात जेवणासाठी मी गेलो. त्या म्हटल्या की बसा. पहिल्यांदाच गेलो होतो. घरात मात्र कोणीसुद्धा दिसत नव्हतं. त्या एकट्याच मला दिसत होत्या. आजूबाजूला माझी नजर सगळीकडे घरात फिरत होती आणि अजून कोण आहे का शोध घेत होती. त्यावेळेस मला मात्र कोणीच दिसलं नाही माझ्या व्यतिरिक्त. त्यांनी जेवण गरम केलं आणि जेवण घेऊन आल्या. त्यावेळेस मला जेवण वाढलं. मी त्यांना म्हटलं, अहो तुम्ही जेवा ना. त्या म्हटल्या की आत्ता जेवण करून बसले आणि एकदा जेवले म्हणजे मी संध्याकाळी जेवण करत असते. मी लाजत लाजत जेवत होतो, पण त्यांच्या जेवणाला खूपच चव होती. त्यांचं जेवण खूपच चवदार होतं. त्यांनी मला आता पोटभर दिलं आणि मी जेवण केल्यानंतर तिथेच बसलो. त्या म्हटल्या की थांबा इथे. मी मग त्यांना बोलू लागलो. त्या पण मला बोलू लागल्या आणि म्हटली की तुम्ही मला आवं नका बोलत जाऊ, आपण एकाच वयाचे आहोत, पण तुम्ही आवं जावं बोलला की मला खूपच वेगळं वाटतं. मी म्हटलं, अहो नाही, मला सवय आहे तशी. त्या म्हटल्या की माझं नाव नंदिनी आहे, तुमचं नाव काय हो? मी म्हटलं की माझं नाव प्रशांत. त्या म्हटल्या एकट्याच आहे का? मी म्हटलं की हो. लग्नाविषयी त्यांनीच विषय काढला. मी म्हटलं अजून नाही लग्न झालं. मी म्हटलं तुम्ही पण एकट्याच राहता आणि दुसरं तुमच्यासोबत कोण नाही का? हो, माझी आई असते आणि मी. मी म्हटलं की तुम्ही कशा काय एकट्या, तुमचं तर लग्न झाल्यागत वाटतं. त्या म्हटल्या की हो, माझं तर लग्न झालं आहे, पण माझे मालक नाही तिथे राहत. अहो लग्नानंतर काही दिवसांमध्ये माझं आणि त्यांचं नातं तुटलं. मी पुढे शब्द पण केला नाही.
त्यावेळेस त्याच म्हटल्या, नवऱ्याकडून मला सुखच मिळत नव्हतं आणि मला नुसते नावालाच बायको होती. मी घर नोकरानी करून ठेवलं त्याने. मला शहरात दिलं होतं, पण माझं आणि नवऱ्याचे विचार अजिबात जुळत नव्हते. माझ्यात आणि नवऱ्याच्यात खूप फरक होता, वयाचा खूप अंतर होता. मी अगदी साधी भोळी आणि तरुण आणि तो जरा वयाने जास्त, असं तो म्हटले. आणि लग्नाच्या 6 महिन्यानंतरच मी इथे राहायला आले म्हटले. मी म्हटलं होय. आम्ही बोलत होतो. ती स्वतःहून मला म्हटली की तुम्ही मला खूपच चांगले वाटता. तुमच्या जोडीला जे मित्र आहेत त्यांच्यापेक्षा तर तुमचा स्वभाव खूपच चांगला आहे. मी म्हटलं कसा? मी तर अजूनपर्यंत तुम्हाला पाहिलं पण नाही आणि अजून बोललो पण नव्हतं. तुम्ही कसं मला ओळखलं? अलगद त्या माझ्या येऊन शेजारी बसल्या. सोफ्यावर मी बसलो असताना त्या म्हटल्या की अहो, तुमचे ते रूममधले मित्र अगदी सारखे आणि टक लावून मला पाहतात. मी जर बाहेर काम करत असले तर माझ्यावरून नजरसुद्धा पाडत नाही. तेव्हाच मला समजलं त्यांची नजर कशी आहे. पण त्यांच्या विरुद्ध तुम्ही आहात. तुम्ही इथे जरी आहात तरी किती लाजताय बाई गं. तुम्ही बोलत नाही आणि शांत, जेवढे बोलेल त्याच प्रश्नाला उत्तर देता. मी म्हटलं की हो, माझा स्वभावच असा आहे, मला जास्त बोलता नाही येत. ती म्हटले की हेच मला आवडलं, पण काय पण म्हणा, तुम्ही दिसायला खूपच देखणे आहात, असं मी त्यांना म्हटलं. पहिल्यांदाच माझी हिंमत होत होती, पण ते मला म्हटले की अहो, माझ्यापेक्षा तुम्ही चांगले दिसता, देखणे. मगाशी तुम्ही आंघोळ करायला बाहेर त्या टाकीच्या जवळ होता आणि त्यावेळेस मी किचनमधून तुम्हालाच निहाळत होते. खरंच खूपच कमालीची दिसता. हे पाहून मी आश्चर्यचकित झालो. तरीच मला असं वाटत होतं की कोणीतरी मला पाहत येते. आता मी त्यांच्याकडे नजर टाकली तर त्या अगदीच खूपच लाजल्या. आता मला समजलं होतं की आमच्या दोघांमध्ये खूपच जवळीक झाली आहे ते. मी त्यांना अलगद म्हटलं की बरं आहे, तुमचं एकट्याला करमतं का? मला तर अहो रूममध्ये अजिबात मन लागत नाही, सारखी घरची आठवण येते. त्यावेळेस मी म्हटलं की मला पण खूपच एकटं वाटतं, पण कोणाला म्हणणार आणि कोणाला मी सांगू माझ्या मनाची व्यथा. मी म्हटलं त्याच्यात काय आहे, आता आपल्यात झाली ना मैत्री. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की हो, तुम्हाला आवडेल का माझ्यासोबत मैत्री करायला? मी म्हटलं का नाही आवडणार, अहो तुमच्यासोबत मैत्री करायला तर कोणाला पण आवडेल. आम्ही असंच बोलत होतो तोपर्यंत मी म्हटलं की माझा मोबाईल घरी आहे, रूममध्ये आहे, फोन येत असेल कोणाचा तरी, कारण की माझ्या घरच्यांची फोन येण्याची वेळ झाली होती. मी जायला लागलो त्यावेळेस त्या खूपच नाराज झाल्या. मी येऊन रूममध्ये पाहिलं तर घरच्यांचे फोन आले होते. मी थोडा वेळ बोललो आणि नंतर मोबाईल ठेवला आणि नंतर पुन्हा मी त्यांना पाहू लागलो तर त्या त्यांच्या दरवाज्यात उभ्या होत्या. त्या हसल्या माझ्याकडे बघून आणि पुन्हा मला त्यांनी घराकडे बोलवून घेतलं.
मला माहिती होतं नंतर माझे मित्र आले तर मला त्यांच्यासोबत बोलायला भेटणार नाही. लगबगीने मी लगेच माझ्या रूमचा दरवाजा बंद केला आणि त्यांच्या घराकडे गेलो. त्या माझीच वाट पाहत होत्या. काय हो, जास्तच बोलण्याची घाई झालेली दिसते. त्यावेळेस मी म्हटलं की तसं नाही, पण काय माहीत तुम्हाला बोलायला खूपच बरं वाटतं. मी ह्याच्या आधी कधी कोणत्या मुलीला असं पाहिलंसुद्धा नाही, बोलणं तर खूप लांब, पण पहिल्यांदाच माझी हिंमत होते तुम्हाला बोलायला. त्या म्हटल्या की होय का. आम्ही बोलत होतो, अलगद त्या लाजत होत्या. मग काय, आमचे मन जमली होती. मी म्हटलं की मला तुमच्यासोबत आनंद घ्यायचा. त्या म्हटल्या एवढ्या लवकर? मी म्हटलं हो, कारण की नंतर तर मला असा प्रसंग नाही येणार आणि माझे रूममधले मित्र तर टपूनच असतात, त्यांच्यासमोर तर काही करता नाही येणार. त्यावेळेस ती नंदिनी म्हणजे घर मालकीण म्हटली की हो, मी पण माझी आई आल्यानंतर बाहेर येत नाही, तिला नाही आवडत. आम्ही जवळ होतो. आमच्या आता जवळ मधील अंतर सगळं संपुष्टात आलं होतं. माझ्या भावना तिला आता समजल्या होत्या. अलगद जवळ गेलो आणि मग काय, एकरूप झालो. आज खूप दिवसानंतर माझी हिंमत आज दुगणी झाली होती. मग काय, तिने मला जवळ घेतलं आणि आम्ही विरघळून गेलो एकमेकांच्या प्रेमामध्ये, सुखात सामावून गेलो. तिने ओठानेच माझ्या भावना शांत करू लागली. कमालीची होती. मी मात्र माझे डोळे बंद केले आणि मिळणारा आनंद घेतला. तिला मात्र चांगलाच अनुभव होता, नातं कसं जपायचं आणि कसं टिकवायचं. समोरच्यापेक्षा तिला चांगला आनंद होता. मी मात्र वेडापिसा झालो. जवळ घेऊन मग काय, आम्ही सुंदर क्षणाचा सुंदर आनंद घेऊ लागलो होतो. मी पण मिळणारं सुख कमालीचं होतं, त्यामुळे मी थोडीच थांबणार होतो. जे आहे ते आपलंच आहे म्हणून मी चांगलाच त्याचा आनंद घेऊ लागलो होतो. खूप दिवसानंतर आज परगावी कामाला आल्याचा काहीतरी फायदा झाला होता असं मला वाटलं आणि मला अशी व्यक्ती भेटली होती की रोज जी माझी सगळी इच्छा पूर्ण करेल आणि मला सुखाचे क्षण देईल. तिथून पुढे अगदी मी वेडापिसा झालो आणि शांत केलं. तिथून पुढे ती रोजच मला देऊ लागली जेवण आणि मी लगेच तिथून पोटभर माझं मन भरल्याशिवाय घरी जात नसायचो. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.